फास्ट फूड आणि त्याचं मुलांना आकर्षण होणं या गोष्टी आपण थांबवू शकत नाही. आपण काय थांबवू शकतो तर त्यांचं तेच पदार्थ बाहेर जाऊन खाणं थांबवू शकतो आणि घरी तयार करू शकतो. आता घरी तयार करायचं म्हटल्यानंतर आपण काय म्हणतो की बाबा हा चांगल्या कंपनीचं ब्रँडेड अशा सगळ्या वस्तू किंवा जे काही मटेरियल त्याच्यासाठी लागतं ते आपण घेतो आणि घरी हायजीन असं तयार करतो. तशाच पद्धतीचा सईचा आवडता आज एक पदार्थ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि मला असं वाटतं तुमच्या मुलांना सुद्धा हा नक्कीच आवडत असेल. आज आपण करत आहोत चीज गार्लिक ब्रेड. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
सगळ्यात अगोदर आपल्याला एक जाड बुडाचा पॅन घ्यायचा आहे, तर त्यासाठी इथे मी अगारोचा हा पॅन घेते आहे. अगारोची सगळीच भांडी उत्तम क्वालिटीची आहेत. आता या पॅनमध्ये आपण तेल टाकून घेतोय. इथे मी DISANOचं Extra virgin olive oil टाकत आहे. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता जे तुम्ही रेग्युलर घरामध्ये खाता. यामध्येच आपल्याला साधारण 1 चमचा बटर देखील टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये इथे तुम्ही बघू शकता मी खूप सगळा लसूण घेतला आहे, साधारण 30 ते 40 लसणाच्या पाकळ्या. आणि हा लसूण मस्तपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. याला हलका असा खरपूस रंग आला पाहिजे.
पॅन आणि तेल दोन्हीचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही चेक करू शकता.
इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपला लसूण फ्राय झालेला आहे. आता लसूण आणि त्या लसणासोबत असलेलं तेल आणि बटर यासहित हा लसूण आपल्याला अशा पद्धतीनं खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचा आहे. यामध्ये आपण टाकत आहोत मिक्स हर्ब 1 चमचा, सोबतच एकदम छोटीशी एक हिरवी मिरची बारीक अशी कट करून घेतलेली, अर्धा कप मॉझरेला चीज, 1 चमचा बटर, थोडंसं चवीपुरतं मीठ. आणि आता हे सगळं छान असं आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. स्टफिंग तयार झाले. आता हा ब्रेड शेकण्यासाठी मी ओव्हनचा वापर करणार आहे, तर त्यासाठी या ट्रेला अशा पद्धतीनं फॉईल पेपर लावून घेते आणि ब्रेड स्लाइसला हे जे स्टफिंग तयार झालेले हे असं लावून घ्यायचं. थोडंसं जास्त प्रमाणात लावायचं, म्हणजे काय होतं खायलासुद्धा मस्त चविष्ट असा हा ब्रेड लागतो. मी ओव्हनचा वापर करते, तुम्ही रेग्युलर कढईमध्ये किंवा पॅनमध्ये सुद्धा हे शेकून घेऊ शकता. एकाच वेळेस मी 2 ब्रेड स्लाइसला हे स्टफिंग लावून घेतलेलं आहे आणि हे अशा पद्धतीनं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. याच्यावरती आता मी थोडंसं प्रोसेस्ड चीज अशा पद्धतीनं ग्रेट करून टाकत आहे आणि यावरती थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी कोणी टाकत नाही पण मी टाकते, एकदा नक्की टाकून बघा, मस्त फ्लेवर येतो. थोडंसं मिक्स हर्ब दोन्हीवरही थोडं थोडं टाकून घ्यायचं. वरती एक ब्रेड स्लाइस ठेवून घ्यायचा, हलकं असं त्याला प्रेस करायचं आहे, खूप जास्त दाबायचं नाही, अगदी हलकं असं प्रेस करून घ्यायचं आहे. वरनं थोडंसं बटर लावून घेऊयात. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे जर बटर नसेल ना तर तुम्ही बटरऐवजी साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. टोस्ट या फंक्शनवरती मी 180 डिग्रीला 10 मिनिटांसाठी हा ओव्हन प्रीहीट करून ठेवला होता. आता आपण ब्रेड यामध्ये ठेवून घेऊयात. साधारण 10 मिनिट लागतात आपला ब्रेड छान मस्त कुरकुरीत होण्यासाठी. तुम्ही बघू शकता 10 मिनिटांनंतर छान असा रंग आलेला आहे, खरपूस असा हा ब्रेड दिसतोय.
आवाज तर तुम्ही ऐकलेलाच आहे. अगदी परफेक्ट असा आपला हा गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे. मधून अशा पद्धतीनं कट करूयात आणि वा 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 वा, लाजवाब. कोणत्याही लहान मुलाच्या तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीचा आपला हा चीज गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे. पटकन टेस्ट करून बघते.
चला तर मग तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा झटपट आणि मस्त अशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.